महाराष्ट्र सरकारने 35 जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठीचे आरक्षण जाहीर केलेलं आहे. यामध्ये तुमच्या जिल्ह्यात कोणतं आरक्षण पडलं याची माहिती आपण या रीलमध्ये घेणार आहोत, त्यामुळे ही रील सेव्ह करा. पालघर अनुसूचित जमाती, नंदुरबार अनुसूचित जमाती, अहिल्यानगर अनुसूचित जमाती महिला, अकोला अनुसूचित जमाती महिला, सोबतच वाशिममध्ये सुद्धा अनुसूचित जमाती महिला यासाठी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. सोबतच रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, बुलढाणा, यवतमाळ, पुणे आणि छत्रपती संभाजीनगर सोबतच जळगावमध्ये सर्वसाधारण गटासाठी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचं आरक्षण सोडत झालेले आहे. नागपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, भंडारा नागरिकांचा मागास प्रवर्ग, रत्नागिरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, धुळे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सातारा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. सोबतच सोलापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, नांदेड नागरिकांचा मागास प्रवर्ग, जालनामध्येही नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सोबतच धाराशिव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, बीडमध्ये अनुसूचित जाती महिला, सोबतच चंद्रपूर, परभणी या ठिकाणी सुद्धा अनुसूचित जाती महिला, वर्ध्यामध्ये अनुसूचित जाती आणि हिंगोलीमध्ये सुद्धा अनुसूचित जाती जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठीचं हे आरक्षण सोडत झालेली. आता बघूया ज्या ठिकाणी सर्वसाधारण महिला या गटासाठी आरक्षण सोडत झालेली आहे त्यामध्ये कोणते जिल्हे येतात. यामध्ये येत आहेत गडचिरोली, गोंदिया, अमरावती, लातूर, कोल्हापूर, ठाणे आणि सांगली या ठिकाणी सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण सोडत जाहीर झालेले आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आरक्षण जाहीर झालं आहे. तर मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे हे कमेंट करून सांगा आणि राजकारणात इंटरेस्ट असलेल्या तुमच्या मित्राला ही रील नक्की शेअर करा.